त्यानंतर आपण अमरावतीत जाऊया शरद पवार बोलतात बैठक झाली ते माझे शेजारी खजगे खर होते खरगेच्या अध्यक्षस्थानीची बैठक झाली आणि खजगेचा मी स्वतः सुचवलं आहे की ते प्रकाश आंबेडकर यांच्याशी संपर्क साधावा आणि त्यांच्या सहनिवडणुकीला सामोरं जाता येईल तर तो प्रयत्न अध्यक्ष अवश्य ठेवा ते त्यांनी त्याच्यानंतर तो बैठक झाली का नाही हे मला माहिती नाही पण आम्हाला सगळ्यांची इच्छा आहे की त्यांच्यासह एकत्र जावं जाता जाता त्यांनी असं सांगितलं की त्या रस्त्याने मी जातोय तर फार म्हणतो माझ्याकडे चहा घेऊन जा कधी जाईल बच्चूकडू महायुतीमध्ये नाराज आहेत आता तुम्ही त्यांच्याकडे चहासाठी जाताय अशा वेळेस बच्चूकडू महाविकास आघाडीत येतील किंवा त्यांना आणण्याचा काही प्रयत्न होणार आहे असं आहे की मी त्यांच्याकडे जातोय त्याच्यामध्ये काही राजकीय हेतू नाही एका विधानसभेच्या सदस्यांनी चहाला या म्हणून सांगितलं

हे समाजवादी पार्टी आमची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये समाजवादी पार्टीचा या संबंधीचा वेगळा दृष्टिकोन आहे समाजवादी पार्टीला दुखून आम्ही कुठला निर्णय घेण्याच्या विचारत नाही अजित पवार म्हणाले की मोदींच्या ठीक आहे असं त्यांना वाटतं तसं आम्हा लोकांना अनेक वाटतं आणि चेहरा याची काय आवश्यकता असेल तर असं नाही एक उदाहरण सांगतो एकोणीसशे सत्त्याहत्तरची निवडणूक झाली निवडणूक झाल्याच्या आधी कुणी प्रधानमंत्र्यांच्यासाठी नाव दिलं नव्हतं ना निवडणूक झाल्यावर ज्यांचा पक्ष स्थापन झाला आणि त्यानंतर मोहराजीबाई देसाई यांची दे निवड झाली मोहराजीबाई देसाईंचा चेहरा राखून सत्यातरची निवडणूक आम्ही केली नव्हती सर इंडिया आघाडीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार मल्लिकार्जुन खरगी आहेत त्यांना दोन जणांनी विरोध केलेला आहे ममता बॅनर्जी आणि नितीश कुमार तर काय इंडिया त्यांना विरोध केला असेल तर मी ऐकलं नाही मी त्या मिटिंगला हजर होतो त्यांचं म्हणणं होतं की पंतप्रधान पदाचा उमेदवार आता अनिवार नाही ती बातमी खरी नाही अशा काँग्रेस पक्षाची बैठक आहे आणि त्याचं काय होणार आहे मी कसरलं मी काय काँग्रेस पक्षात नाही आहे पण काँग्रेस पक्षाची बैठक आहे त्या बैठकीमध्ये आमचा अंदाज असा आहे की इंडियाची जी आम्ही टीम तयार आहे त्याला पोषक सोयीचं असे विचार त्या ठिकाणी मानले जातील भाजप महिला नावावर राजकारण करत आहे असं जयंत पाटील सुद्धा म्हणाले आज सकाळी आणि अहमदान भाजप जे आहे ते राजमराच्या नावावर राजकारण करत आहे राजकारण वंचित बहुजन आघाडीची काल बैठक होती त्यांची महाराष्ट्राची त्यांनी महाविकास आघाडीकडे बारा जागा मागितले लोकशाही आणि पंधरा दिवसात महाविकास आघाडीने आम्हाला उत्तर द्यावं असं पण काल प्रदेश अध्यक्षांनी सांगितलं माझं आमच्या कामावर काहीतरी माहिती आली नाही लोक लोकसभेच्या सूत्राची आम्ही चर्चाच केली तर ना आता याच्यानंतर करणार साधारणतः आमच्या धोक्यात असं आहे की फालचं एक सेशन घेईल येत्या पंधरा दिवसात तीन असतात चार असतात होताना अकाउंट घ्यावं लागेल तर बजेट काही मान्य पुरतं झालेलं नाही ते तात्पुरतं बजेट मंजूर करावं लागेल ते मंजूर झाल्यानंतरच निवडणूक घ्यायला जी अर्थव्यवस्था उभी करावी लागेल ती तेव्हा होईल आणि त्याच्यानंतर निवडणुका जाहीर होत त्यामुळे आता धाई घाईनी हा काही निर्णय तो होईल आम्ही आमच्या आमच्या बसून द्यायला करतोय एक वाक्यता कशी करता येईल ती कुठं वजलेत असले तर त्यातून महाराष्ट्र कसा करता येईल या प्रक्रिये तत्काळ मी बावीस तारखेला राम मंदिराचं उद्घाटन होत आहे महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांना मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण आलेलं आहे तुम्हाला निमंत्रण आलेलं आहे का आले असेल तर तुम्ही जाणार नाही असं मला काही निवडण्च नाही मी मंदिरच्या ह्याच्यात फारसा जात नाही हे <laughs> सगळे देवधर्म पूजा अशा या सगळ्यापासून मी जरा वाजवला असतो माझी श्रद्धाची स्थानं आहेत एक दोन ठिकाणी तिथं जातो पण त्याचं जाहीर तेव्हा जाहिरात कधी करत असतो हा असं आहे की हे प्रश्न हे प्रश्न व्यक्तिगत आहेत व्यक्तिगत कुठे श्रद्धा असते नसते त्यानुसार आम्ही करतो आहे त्यासाठी कुणी निमंत्रण द्यायची किंवा आणखी तुलाची वाढ वाढायची काही गरज नाही आमची बैठक अद्याप झाली नाही आम्ही पहिल्यांदा आम्ही एक काँग्रेस आणि उद्योग ठाकरे तिघे एकत्र आमचे लोक बसतील आणि त्याच्यातून प्रोत्सा होते ती प्रोसेस सुरू होईल जातात <laughs> राखपा दो गुटों में बंटने के बाद उसको फुल स्ट्रेंथ में लाने के लिए आपको कितना समय लगेगा और उसकी क्या स्ट्रेटेजी <coughs> <coughs> है स्ट्रेटेजी क्या फर्जी को बताए तो कोई भी करके हम कुछ तैयारी कर रहे हैं ये सबसे सामने बताऊंगा कि फायदे की बात है

जनतेमध्ये ते वेगळं मत तयार करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे यापेक्षा दुसरं काही दिसत साधी गोष्ट आहे की एकशे सेहेचाळीस खासदारांना काय त्यांची चूक होती सदनामध्ये काही बाहेरचे लोक घुसले ते घुसले ते घुसले त्यांनी गॅस आणला तो गॅस सोडला आणि काही लोक बाहेर तेच करत होते त्यानंतर सदन झाल्यावर हे लोक कोण होते त्याच्यामागं काय शक्ती आहे याची माहिती सरकारने द्यावी एवढी मागणी ऑपोजिशनने केली आणि त्यासाठी आग्रह झाला त्याचा परिणाम एकशे सेहेचाळीस लोकांना बाहेर आली सभागृहामध्ये सभागृह चालू असताना बाहेरचे लोक येतात घुसतात आणि त्या ठिकाणी गॅस सोडतात त्याची माहिती घ्यावी नको हा असा काही प्रश्न असतात त्यामुळे साध्या प्रश्नाची माहिती द्या ही विनंती केल्याच्या नंतर आम्ही माहिती तर देणार नाही सरणामध्ये दे येणार नाही

अर्ध्या तासात या तीन वेळ मंजूर केली ज्याच्यावर चर्चासुद्धा नाही आणि ज्याच्यात काही गंभीर गोष्टी आहेत पत्रकारांच्या दृष्टीन सुद्धा काही गोष्टी आहेत काही समजा नाही जास्त कारवाई कर करून राहिली ईडीच्या असं की ह्या एजन्सीचा वापर त्यांच्या विचाराशी समज असलेल्या ज्या शक्ती आहेत संघटना आहेत त्यांना नावनेच करायचं त्यांना त्यांच्या ॲक्टिव्हिटीपासून थांबवण्याचा प्रयत्न करायचा याशिवाय दुसरं काही नाही था। था या समन ना एजन्सी या हस्तात सत्ता राजी त्यांचं उद्याचं राजकारण करण्याच्यासाठी एक सोयीचा इन्स्ट्रुमेंट म्हणून आज वापरले जाते आज ते हे करू शकतात उद्या निवडणुका झाल्याच्या नंतर देशात बदल होईल अशी आम्हाला खात्री आहे आणि त्यावेळेला अशा यंत्रणांचा वापर कसा केला जातो हे लक्षात ठेवून त्याच्यात काही दुरुस्त्या हे करण्याचा विचार आम्हाला करावा लागेल एनसीपी का जो चुनाव चिन्ह है घड़ी वो अभी दो कूटों में एनसीपी बटी है तो चुनाव चिन्ह का रिजल्ट क्या चुनाव के पहले आएगा ये मामला इलेक्शन कमीशन के सामने है इसका फाइनल डिस्कशन हुआ है फाइनल डिस्कशन करने के बाद इलेक्शन कमीशन ने इस पर हम फाइनल डिसीजन अनाउंस करेंगे ऐसी बात हम लोगों को कही है। हम राय देखेंगे आमचा प्रयत्न त्याच्यातून सामाजिक ऐक्य कसं विजय आहे समाजामध्ये कचुता राहणार नाही याच्याकडे अधिक लक्ष द्यायची गरज आहे जी काही मागणी केलेली आहे आरक्षणाची किंवा सवलतीची ठीक आहे त्याच्यात जे योग्य असेल ते सरकारने करावं पण हे सगळं करत असताना इतर जे घटक आहेत चलते हिता से सुधा दर्शन करी अभी मांगनी है अच्छी मांगनी आज यून दोन समाज कतुता होना नहीं या पद्धति ने सोवी असा बीजेपी के वरिष्ठ नेता जो है वे आपकी बात मानते हैं और एक किसने कहा ये, आ, ये कल प्रेस के सामने दीदी ने कहा है कि आपकी बातें बीजेपी के वरिष्ठ नेता सुनते हैं और किसने कहा <laughs> सुप्रिया ने कहा सुप्रिया ने कल कहा है सुप्रिया ने ऐसा कहा बीजेपी के सुनेंगे सु हम इनके खिलाफ चुनाव लेते हैं नाही असं आहे ऑपोजिशनने त्याच्यामध्ये सरकारने माहिती द्यावी हे सांगितलं एक हे सांगत असताना हे तरुण घुसले का त्याच्यामुळे काय होतं त्यांची काही मागणी होती का त्यांचा फास्ट कोणी काढला या गोष्टीची सुद्धा आम्ही माहिती घेतोड याचा अर्थ याचा अर्थ आहे त्यांचा काही दुखणं राष्ट असेल तर ते नजरअंदाज करून चालणार नाही त्यांनी जे काही काम केलं ते चुकीचं आहे पण चुकीचं काम करायला तो उद्देश का झाला त्याला काही गंभीर कारणं असतील 세척이 죽다는데 언제까지? 지 कहाँ Sir, आप, आ, साथ आप तो पता है, की सरकार कहाँ बदली तो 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 बात ऐसी है कि सरकार जो कोई हुकूमत में बैठे है उनकी जिम्मेदारी है कि डेवलपमेंट के लिए ज़्यादा ध्यान देने की आवश्यकता डेवलपमेंट नज़रअंदाज करके काम करेगी तो लोग जब उनको मौका मिळेगा तो सर्व शिकाय असे की वाशियाला ही जागा जा। जा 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 राष्ट्रवादीकडे होती आणि राष्ट्रवादीच्या आमचे जे स्थानिक सरकारी आहेत त्यांचे आग्रह या जागेच्या संबंधीचा आहे आमच्या सहकार्यांचा जो आग्रह आहे त्याच्याकडे आम्हाला लक्ष द्यावं लागेल याचा अर्थ उद्या लगेच निर्णय झाला असं नाही पण आम्ही प्रोसेस डिस्कस अर्ज बच्चू कडू यांच्या भेटीसाठी जाण्यामागे कोणताही राजकीय हेतू नाही असं शरद पवार यांनी म्हटलंय आणखी एक महत्वाचं विधान शरद पवार यांनी केलंय की राम मंदिराच्या कार्यक्रमाचं निमंत्रण मला मिळालेलं नाही असंही शरद पवार यांनी सांगितलंय एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट